बाबा, तुझी आठवण काढी ना बाबा.
वा माझ्या राक्षसा.
काय हो का? राक्षस तो.
हो, मायन म्हणतात.
मग सगळी म्हणतात राक्षस राक्षस.
हा, नाही हा बाबा, माझो बघ कसो गोंड्यार गो. पोराक बघलोय ना, मस्तच वाटतं बघ मन कसा गो. पोर असा गो तर असो.
पोराक 8 दिवस झाले चिरडूक नाही.
गो एका अजून चिरडतो.
म्हणजे?
मेले एका सूज नाही माया ना. हा? अजून चिरडतो गो. यो तुझ्या मांडीवर कसं राहता?
बाबू, बाटल्या जरा तेलाची बाटली आहे, घेऊन ये जा.
नको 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 गो, पोराक सुजवलं.
हो ना.
त्याका वाय सूज ह्या करावून येत.
हो, 8 दिवस त्याका तेलच नाही ला म्हणाल तो कसं.
नको वाय, सुकान येतो.
कपट नाही त्याका म्हणजे डॉक्टर.
नको नको, रांडे साबण ओलं करून टाकलं. ऐकलं? पोर माझो हात असो असं नाही, हात लावू नको, हात कसा आधीच सांगतोय गो. रगडूचे दिवस गेले.
हो, गेले काय?
आता किती माका वाटतं 2-3 वर्ष झाली नाही रे. तुका काय माहिती, भियाले बाबा तू भियाता का माने ऐकलं.
हो, माका त्याका चिरडल्याशिवाय झोप नाही येऊची. बाबू, तू बाटली आहे का? बाटल्या जरा का पडली आहे का? नीट रगडते. ये बाबू, झोप. झोप बाबू.
हो, त्याचा पॉइंट बघ हसत.
बसा खाली.
रे मेल्या, रड तरी सुनगारावर काय रवलं? आरड मार, आरड मार आहे रे बाबा रे.
काय हो का?
रोज जमीन चाटता. नाही, केव्हाच तो तोंडान काय बोललं ना, जीभ काढले ना बाहेर बघ चाटता.
बाबू, चाटू नको हा.
हो हो मेले झाला पोराची. माझा काय नाही रगड.
तुमका बोलाक पण सांगता.
हो बोला ना.
खंय रगडूचा खंय बारीक करूचा आता तुम्ही माका सांगता ना, म्हणजे माका कायच समजलं ना.
नाही नाही खूप
गावातल्या सगळ्या पोरांका मी धाव घातलं तुमका माहिती आहे? सगळे कसे गुटगुटीत दिसतात.
असे
मग? बाबू उठान बस. बघा.
काय मेले आज तुझ्या नशिबात गावली आहे. तू जाऊन टाकतात ऐकलं? आता नाही, आता बघ आम्ही ना जंगलात आता जातो ऐकलं, लाकडं हाडूक चुली ऐकलं गो.
हा?
हेका ना कोणाकडे ठेवूया?
कोणाकडे ठेवताला शिरा पडली की सकाळपासून हा एकच माऊली ती माझी सावली.
कोण गो?
अशी माझी मामी कोणी.
मामी कोणीचा सांगतो? मागे तुझो बापूस मेलो तेव्हा घरातल्या डब्यात भरलंय जेवण आणि नेऊन दिलंय हेका आणि जेवण. आणि तिका काय सांगलंय दुपारी पोराक म्हटला घाल ऐकलं. आणि आम्ही गेलो होती इलो माका वाटला पोर आजाक रडता खासा विसा जाऊन मिठी मारून सांगतोय पोराक काय नाही रे आजो तो आजा मेले तो बघले नाही नसते आजा मग अटकतोय रे तू रडतो का?